एम एफ हुसेनच्या चित्रलिलावावर बंदी घाला अन्यथा आंदोलन करू, हिंदू जनजागृती समितीनं हा कणखर इशारा दिलाय. एम एफ हुसेनचे उदात्तीकरण रोखण्याची मागणी सुद्धा या समितीनं केली आहे. वादग्रस्त चित्रकार एम एफ हुसेनच्या पंचवीस चित्रांचा लिलाव बारा जून दोन हजार पंचवीस मध्ये रोजी मुंबईतील हॅमिल्टन हाऊस इथं होऊ घातलाय. मात्र यावर बंदी घाला अशी मागणी करण्यात आली आहे. अनेक हिंदू देवतांना चित्रकलेच्या आडून अपमानित एम एफ हुसेन यांनी केलेला आहे. अशा हुसेनच्या चित्राचा लिलाव घडवून त्याचा खोडसाळ कामाला प्रोत्साहन देऊ नये अशी मागणी सुद्धा हिंदू जनजागृती समितीनं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री तसंच मुंबईचे पोलीस आयुक्त यांच्याकडे केली आहे. जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा त्यांनी या संदर्भात निवेदन दिलंय. लिलाव न रोखल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा समितीनं दिलाय. तर एम एफ हुसेन यांनी हिंदू समाजाबाबत अनेक चित्र काढलेली आहेत, ज्यामधून हिंदू समाजाचा अपमान झालेला आहे, देवी देवतांचा अपमान झालेला आहे. त्यामुळं एम एफ हुसेन याचं उदात्तीकरण करू नका आणि त्याच्या चित्रलिलावावर बंदी घाला अशी मागणी ही हिंदू जनजागृती समितीनं केलेली आहे. अन्यथा इशारा सुद्धा दिलेला आहे, आंदोलन करू असा इशारा दिलाय. दरम्यान या संदर्भात हिंदू जनजागृती समितीनं मुख्यमंत्री तसंच जिल्हाधिकारी यांना निवेदन देऊन ही मागणी केली आहे. एम एफ हुसेन यांनी अनेक वादग्रस्त चित्र काढलेली आहेत. हिंदू देवदेवतांबाबत ही वादग्रस्त चित्र आहेत, त्यामुळं त्यांना त्यांचं उदात्तीकरण करू नका, त्यांचं चित्र विकत घेऊ नका असं सुद्धा म्हटलंय आणि चित्र लिलावावर बंदी घाला अशी मागणी सुद्धा हिंदू जनजागृती समितीनं केली आहे. या संदर्भात मुख्यमंत्र्यांना, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलंय. जर ही मागणी मान्य झाली नाही तर आंदोलन करू असा इशारा हिंदू जनजागृती समितीनं दिलाय. हे दृश्य आपण पाहतोय, एकीकडे एम एफ हुसेन आणि दुसरीकडे हिंदू जनजागृती समितीचे कार्यकर्ते ज्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. मुंबई शहर जिल्हाधिकाऱ्यांना हे निवेदन दिलंय. मुंबईमध्ये हा चित्रलिलाव होणार आहे, मात्र हा लिलाव होऊ नये, त्यावर बंदी घाला अशी मागणी हिंदू जनजागृती समितीकडून करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशारा सुद्धा या समितीकडून देण्यात आला आहे. आपल्यासोबत हिंदू जनजागृती समितीचे प्रवक्ता स्वतः रमेश शिंदे जोडलेले आहेत. रमेशजी, नेमकी तुमची मागणी काय आहे?
आमची मागणी या संदर्भात आहे की कालच आपण जर वेस्ट बेंगॉल मधलं उदाहरण बघितलं तर त्या ठिकाणी ती शर्मिष्ठा पनोलीला तिने फक्त एक सोशल मीडियावरती कमेंट व्यक्त केली तर तिला येऊन अरेस्ट करून तिला तुरुंगात ठेवावं लागलं.
हम्म
आणि त्या ठिकाणी हायकोर्टाच्या न्यायाधीशांनी देखील सांगितलं की या देशामध्ये लहान समाज सुद्धा आहेत, त्यांच्या सुद्धा धार्मिक भावनात त्यांचा आदर केला पाहिजे. मग असं असताना ह्या देशामध्ये बहुसंख्य जो समाज आहे, हिंदू समाज आहे, त्याच्या देवतांना नग्न चित्रण करणाऱ्या एम एफ हुसेनला आपल्याकडे का मान्यता मिळते?
हम्म
केवळ विकृत चित्रकारिता या दृष्टीने स्वतःच्या धर्मातली स्वतःच्या आई वडिलांची चित्र पूर्ण कपड्यांमध्ये काढायची आणि हिंदू देवता पवित्र आहेत म्हणून त्यांना नग्न मी दाखवतो असं म्हणून सांगायचं, हा जो आहे ही बदमाशी होती. आणि म्हणून त्या काळामध्ये आम्ही एम एफ हुसेनच्या विरुद्ध बाराशे तक्रारी दाखल केल्या. त्यावरती कारवाई चुकवण्यासाठी तो कतारसारख्या देशामध्ये पळून गेला.
हम्म
आणि आज दुर्दैव हे आहे की अशा व्यक्तीच्या चित्रांवरती बंदी असली पाहिजे, तर ती चित्र आपल्याकडे त्याचं वेगवेगळ्या गॅलरीजमध्ये विक्री होते. सध्या दिल्लीमध्ये देखील अशाच प्रकारची चित्र त्यांनी लावली होती की ज्यामध्ये
जी मात्र रमेशजी, जर वादग्रस्त इतके चित्रकार आहेत तरी सुद्धा मग त्यांच्या चित्र लिलावाला परवानगी कशी मिळते, त्यावर तुमचा आक्षेप नाहीये का?
नाही, ही जी ही हा जो लिलाव होतो हा लिलाव हा ऑनलाईन होतो आणि त्यामुळे चित्र जी असतात तर ती प्रत्यक्षात समोर आणली जात नाही.
हम्म हम्म
आणि त्यामुळे असं होतं की त्या लिलावामध्ये जे सहभागी होत आहेत त्यांनाच केवळ ती चित्र बघायला मिळतात. आणि त्यामुळे कारण पूर्वी जे ते चित्रांचं लिलाव किंवा ज्या ठिकाणी एक्झिबिशन लावायचे तिथे आम्ही विरोध करायचो, त्यामुळे हल्ली त्यांनी ती चित्र जी आहेत जे विक्री घेणार आहेत, विकत घेणार आहेत त्यांच्यापुरतीच ती उघड करतात.
ठीक आहे.
त्यामुळे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही होते की इतरांना कळत नाहीत की कशा पद्धतीने. म्हणून दिल्ली आर्ट गॅलरीने आता जी चित्र लावली होती त्यामध्ये गणेशाची नग्न चित्र होती आणि त्याच्या विरुद्ध आम्ही तक्रार नोंदवली दिल्लीला, त्याच्या विरुद्ध आता कोर्टामध्ये याचिका चालू आहे.
हम्म ठीक आहे
तर असं असताना महाराष्ट्र शासनाला आमची विनंती आहे की जर मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावनांविषयी इतक्या जर तत्परतेने कारवाई होते तर एम एफ हुसेनने इतकी विकृत चित्र काढून त्या संदर्भात त्याचा लिलाव कसा काय अलाव केला जातो आहे.
ठीक आहे, कारवाई व्हायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
आणि म्हणून.
रमेशजी, धन्यवाद दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.